MPSC 2025ची तयारी करणाऱ्या प्रत्येक उमेदवारासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025साठीचं एक शुद्धीपत्रक मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. यामुळे पदसंख्या, आरक्षण आणि स्पर्धेचे गणित मित्रांनो बदलणार आहेत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला पाहूयात काय शुद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, जाहिरात क्रमांक 8 जानेवारी 2026चं हे प्रपत्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 9 नोव्हेंबर 2025 रोजी परीक्षा आयोजित केली होती. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 करिता दिनांक 18 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीद्वारे शासनाच्या मागणीनुसार पदसंख्या, आरक्षणाचे शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल, वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच सदर पदे पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करताना विचारात घेतले जातील. तसेच जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी प्रस्तुत परीक्षेच्या परीक्षा योजनेतील सेवांपैकी नवीन सेवेतील शासनाकडून मागणीपत्र प्राप्त झाल्यास सदर सेवेचा समावेश मित्रांनो करण्यात येताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. शुद्धीपत्रकामुळे मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या अंतिम सेवेसाठी पात्र उमेदवाराकडून सेवेचा विकल्प घेण्यात येईल, असे जाहिरातीद्वारे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 भरावयाच्या विविध संवर्गातील 601 पदाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. 601 पदे मित्रांनो वाढलेले आहेत. मग याचा तपशील काय आहे तेही आपण पाहूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी असंही दिसून येतं आहे, निकाल थोड्याच दिवसामध्ये लागणार आहे. चला पाहूयात राज्यसेवा परीक्षा, एकूण 150 पदे या ठिकाणी आहेत. आणि मग ते 50 पदे पहिले किती होते आणि आता किती वाढलेत, तर एकूण 4 पदे या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक म्हणजे सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र गट अ हे 4 पदे या ठिकाणी आहेत. मग आपण संवर्गानुसार हे पदे या ठिकाणी पाहतच आहोत. राखीव त्यामधले 2 आहेत. अशा पद्धतीने सर्वसाधारण महिलांसाठी 3 पदे आहेत. चला पुढे जाऊयात आपण. सहाय्यक राज्य कर आयुक्त, आता राज्य कर आयुक्त जे आहेत त्यांचे पदे मित्रांनो 79 या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मग त्या अनाथासाठी एक पद आहे, दिव्यांगासाठी 3 पदे आहेत, महिलांसाठी 54 पदे वाढलेली आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त यांचे मित्रांनो एक पद या ठिकाणी आहे, वाढलेलं आहे. चला पुढे जाऊयात आपण. असे एकच पद आहे आणि ते सर्वसाधारणसाठी आहे. चला पुढे आपण जाऊयात. सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग गट अ 2 पदे आहेत आणि ही 2 पदे या ठिकाणी वाढलेली आहेत. चला एकूण 2 पदे आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणजेच मित्रांनो RTO यांची 21 पदे आहेत. 7 पदे राखीवमध्ये आहेत. महिलांसाठी 7 पदे आहेत, 14 पदे सर्वसाधारणमध्ये आहेत. अशा पद्धतीने अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट अ याचे 3 पदे यांचे आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. चला पुढे जाऊयात आपण. उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास श्रेणी 1 उपायुक्त गट अ एकूण 11 पदे मित्रांनो आहेत. 11 पदे आहेत, 7 पदे सर्वसाधारण आणि 3 पदे या ठिकाणी महिलांसाठी आहेत. चला पुढे जाऊयात आपण. मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी यांचे 3 पदे या ठिकाणी आहेत. आपण पुढे जाऊयात, आणखी सेवामधल्या कोणकोणत्या सेवा या ठिकाणी आहेत तेही पाहणार आहोत. आणि आपण जातोय सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब 15 पदे मित्रांनो या ठिकाणी आहेत. 15 पदे आहेत, लक्षात घ्या. 2025ची ही ॲड आली होती, याची प्री एक्झाम झालेली आहे, आन्सर कीही आलेले आहे, शुद्धीपत्रक आलेलं आहे. आता जागा त्यांची वाढलेल्या आहेत, म्हणजेच निकाल काही दिवसात लागणार आहे. उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब यांचे एक पद या ठिकाणी वाढलेलं आहे, एक पद आहे. चला पूर्ण जाहिरात आपण पाहतोय. जाहिरातीमधील पदं या ठिकाणी वाढलेले आहेत, शुद्धीपत्रक आलेलं आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एक पद आहे. चला पुढे जातोय. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी तत्सम गट ब 4 पदे आहेत. पुढे जातोय आपण. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब 5 पदे या ठिकाणी आहेत. चला पुढे जाऊत आणि पाहूयात आपण वनसेवामध्ये. तर वनसेवा क्षेत्रपाल जे असतात गट ब एकूण 144 पदे आहेत. 144 पदे, 88 सर्वसाधारण, महिला 42 पदे. पुढे आपण जातोय सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ ची ही पदे आहेत. 28 पदे या ठिकाणी त्यांचे आहेत. पुढे जातोय आपण सहाय्यक श्रेणी स्थापत्य. तर हे सहाय्यक श्रेणी स्थापत्य गट अ चे हे पद आहे, स्थापत्यचे आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहेत, श्रेणी 1चं पद आहे आणि हे आहेत 86 पदे आहेत. 57 पदे सर्वसाधारण, 26 महिलांसाठी त्या ठिकाणी राखीव आहेत. पुढे जातोय आपण मित्रांनो, ही डिटेल ॲड आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलला जाऊन तिथे फॉलो करा, म्हणजे तुम्हाला हे ॲडचं PDF त्या ठिकाणी मिळेल. सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य गट ब 182 पदे आहेत आणि 182 पदे या ठिकाणी, त्यामध्ये सर्वसाधारण मित्रांनो 119 आणि महिलांसाठी 56 पदे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आहेत. अशा पद्धतीची जाहिरात आपण पाहत आहोत. आता पाहूयात विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा. यांच्यामध्ये मित्रांनो सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यामध्ये विद्युतसाठी म्हणजे इलेक्ट्रिकलसाठी गट ब चे पदे 11 पदे या ठिकाणी जाहिरातीमध्ये नमूद केलेले आहेत. अशा पद्धतीची ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी सांगितलेलं आहे प्रसिद्ध जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर शासनपत्र सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी 10 जुलै 2025 अन्वये विद्युत अभियांत्रिकी सेवेतील सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत गट ब संवर्गाकरता 11 पदाचे मागणीपत्र प्राप्त झाले आहे. जाहिरातीमधील परिच्छेद 6.2 ते 6.5 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेचा समावेश विषयांकित परीक्षेमध्ये करण्यात येत आहे. महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2025 करिता पात्रता खालीलप्रमाणे आहे आणि ती पात्रता काय असेल ते लक्षात घ्या. पात्रता ते भारतीय नागरिकत्व असावेत.
विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2025साठी काय पात्रता असेल? तर त्यांची वयोमर्यादा जी आहे ते 1 जुलै 2025पर्यंत किमान मागासवर्गीय किंवा अतिदुर्बल घटक किमान 19 वर्ष असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त अराखीवसाठी खुल्यासाठी 38 असायला पाहिजे, मागासवर्गीयांसाठी अनाथांसाठी 43 असायला पाहिजे, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी 43, मागासवर्गीय अतिदुर्गम अनाथसाठी 43, अराखीवसाठी 43, मागासवर्गीय अतिदुर्गम घटकासाठी 43, दिव्यांग उमेदवारासाठी 45 असायला पाहिजे. शैक्षणिक अर्हता काय असायला पाहिजे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकीमधील पदवी, महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता किंवा माफ करा, शासन निर्णय उच्च तंत्र शिक्षण विभाग क्रमांक संकीर्ण 2013 4513 भाग 1 तंत्रशिक्षण 2 दिनांक 18 ऑक्टोबर 2016नुसार खालील अर्हता विद्युत अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाची समतुल्य आहेत. समतुल्य आहेत मग कुठल्या कुठल्या आहेत? इलेक्ट्रिकल अँड पॉवरमध्ये BE BTech झालेलं असेल तर, BE आणि BTech power सिस्टीममध्ये झालेलं असेल तर, BE BTech electronics and पॉवरमध्ये झालेलं असेल तर, BE आणि BTech electrical and इलेक्ट्रॉनिक्समध्ये झालेलं असेल तर आपल्याला फॉर्म भरता येऊ म्हणजे आपण त्या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात, आपण अप्लाय करणार आहात. पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेच्या प्रवेशाकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करायच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. महत्त्वाचे, मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज आपल्याला करता येणार आहे. आपण पूर्व परीक्षा दिली असेल तर आपल्याला मुख्य परीक्षेच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील, हे लक्षात घ्या. आंतरवासिता म्हणजेच त्या ठिकाणी इंटर्नशिप असं म्हणता येईल त्याला. कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव जर असेल तर पदवीधारकाने ही अट मुख्य परीक्षेच्या अर्ज माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत ती पूर्ण केलेली पाहिजे. म्हणजे तुमचा कार्यशाळेचा जो अनुभव असेल, इंटर्नशिप ज्याला म्हणता येईल, ज्याला आंतरवासित असं म्हटलं जातं, तोही तुमचा अर्ज भरायच्या अगोदर कंप्लीट झालेला पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. दिव्यांगासाठी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. स्क्रीनशॉट काढून तुम्ही ती नमूद करावी. या ठिकाणी 2025 करिता यापूर्वी अर्ज सादर केलेल्या उमेदवारापैकी महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेकरिता शैक्षणिकदृष्ट्या पात्र उमेदवाराकडून सदर सेवेकरिता विकल्प मागवण्यात येत आहेत. सदर विकल्प सादर न केल्यास पूर्व परीक्षेकरिता अर्ज करताना दिलेला विकल्प अंतिम समजण्यात येईल. अशा उमेदवाराने नव्याने समाविष्ट केलेल्या महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेकरिता विचार केला जाणार नाही. या ठिकाणी IMP point हा त्यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. यापूर्वी अर्ज सादर केलेले शैक्षणिक अर्हते नुसारच महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेकरिता देखील पात्र आहेत. अशा उमेदवारांनी सदर सेवेचा विकल्प सादर करण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीत उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये माय अकाउंट सदराखाली प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीसमोर जाहिरात क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेल्या व्ह्यू बटनावर, त्यानंतर रिचेक इजिबिलिटी या बटनावर चेक करून उजव्या बाजूकडील स्तंभामधील महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेतील ज्या संवर्गाकरिता अर्ज करू इच्छितात त्यावर क्लिक करून अप्लाय व सबमिट बटनावर क्लिक करावे. लक्षात घ्या, हे करायचं आपल्याला त्या ठिकाणी देण्यात येते. महाराष्ट्र दिनांक 8 जानेवारी 2026 ते 2 वाजेपर्यंत ते 15 जानेवारी 26 रात्री 11 वाजून 49 59 मिनिटापर्यंत कालावधीत आपल्याला ते करणं आवश्यक आहे. विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षेकरता विकल्प सादर करायचा जर असेल तर महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025मधून 601 पदाकरिता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हे पत्र आपण या ठिकाणी पाहतोय. उपसचिव जाहिरात, महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत या ठिकाणी हे पत्र देण्यात आलेलं आहे, ज्याचा दिनांक होता 8 जानेवारी 2000.